नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली स्वागत करते तुमचं सोनालीस फॅशन वर्ल्ड या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा, आज आपण ह्या ब्लाऊजची पूर्ण पाठीमागच्या भागाची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही बघणार आहोत. कारण हा जो आहे तो बॅक ओपन आहे, तर इथे पाठीमागच्या साईडला आपल्याला हुक आणि लुकची पट्टी कशी तयार करायची तेही आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहेत. आणि त्याचप्रमाणे इथे बघा, जे आपली रेडीमेड pyping असते ना, ती बऱ्याच मैत्रिणींना रेडीमेड pyping लावायला जमत नाही, तर तीच इनविजिबल पद्धतीने कशा प्रकारे लावायची तर ते आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण अगदी सविस्तर बघणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता आपली pyping किती परफेक्ट आणि सुंदर अशी लागलेली आहे. आणि पाठीमागच्या साईडने पण तुम्हाला बघू शकता अजिबात सुद्धा आपला जो पायपिंगचा कपडा असतो तो अजिबात दिसत नाही, एकदम फिनिशिंगमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण लावायला शिकणार आहोत. असे बघा, तर मी तुम्हाला दाखवण्यासाठी इथं एक वरच्या साईडने पण लावून दाखवलेली आहे. तर जर आपण अशी वरून pyping लावली तर वरच्या साईडने लुक छान येतो, पण आतल्या साईडने जो आहे तो हा जो पायपिंगचा कपडा आहे ना तो इथे बघा अशा प्रकारे दिसतो. मग आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग चांगली दिसत नाही आणि बऱ्याच जणींना काय होतो, हा जो कपडा आहे ना तो पण टोचतो. तर तुम्ही जेव्हा पण रेडीमेड pyping यूज कराल त्यावेळेस इथे बघा अशा प्रकारे एकदम परफेक्ट फिनिशिंगमध्ये आपल्याला इथं अशी pyping लावून तयार करायची आहे, म्हणजे आपल्या ब्लाऊजला लुक खूप छान येतो. तर तेच आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण अगदी सविस्तर बघणार आहोत. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी पाठीमागच्या भागाची इथं कटिंग करून घेतलेली आहे आणि हा जो ब्लाऊज आहे तो आपला आहे चौतीस साईजचा ब्लाऊज आणि इथं मेन अस्तर आणि सॉरी मेन कपडा आणि अस्तर दोन्ही कटिंग करून घेतलेला आहे. तर त्याची गळ्याची कटिंग कशी करायची ते मी तुम्हाला दाखवते. तर इथे बघा, ब्लाऊजची उंची आहे तेरा इंच, त्याच्यात एक इंच प्लस करून मी इथं चौदा इंचावर उंचीचं माप टाकलेलं आहे. शोल्डर घेतलेला आहे साडेपाच, मुंडा घेतलेला आहे साडेपाच आणि छातीचा चौथा भाग साडेआठ इंच आणि साईडला दोन इंच आपलं शिलाई मार्जिन ठेवलेलं आहे. ओके, आणि कमर आहे अठ्ठावीस इंच, त्याचा चौथा भाग सात इंच, एक इंच डॉटसाठी आणि दोन इंच शिलाई मार्जिन असं कमरेचं माप टाकलेलं आहे. त्याच्यानंतर इथे बघा, आता आपला जो ब्लाऊज आहे तो पाठीमागे हुकचा आहे, त्याच्यासाठी आपल्याला हुक आणि लुक लुक पट्टी लावण्यासाठी इथं पाव इंच एवढं मार्जिन लागतं, तर तेवढं मार्किंग करून घ्यायचं. त्याच्यानंतर गळ्याची मार्किंग करायची, तर गळ्याच्या मार्किंगसाठी बघा मी अडीच इंचा मार्किंग केलं. त्याच्यानंतर खालून मी चार इंचा मार्किंग केलं, जे की आपली खालची गळ्याची पट्टी असते ती. त्याच्यानंतर इथे बघा आडवं तीन इंच घेतलं आणि इथं आपल्याला गळ्यासाठी बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आता तुमचं गळ्याचं माप जे असेल ते इथं माप तुम्हाला टाकायचं आहे. आता इथे मी कस्टमरच्या मापानुसार इथं पूर्ण माप टाकलेली आहेत. ओके, त्याच्यानंतर बघा आता इथं आपल्याला मटका गळ्याचा शेप द्यायचा आहे. तर खूप सोप्या पद्धतीने आपण मटक्या गळ्याचा शेप कसा द्यायचा ते बघा. तर जर तुम्हाला असं अंदाजे द्यायला जमत नसेल तर वरून साडेतीन इंचा एक मार्किंग करायचं आणि जिथं साडेतीन इंच मार्किंग केलं तिथून अर्धा इंच आतमध्ये घ्यायचं आणि तिथून मग असं थोडंसं हलकं असं बाहेर काढत असा परफेक्ट गोल असा शेप देऊन आपल्याला इथं मटक्या गळ्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. खूप सोपा आहे मटका गळ्याचा शेप द्यायचं.
तर इथे बघा अशा प्रकारे आता आपला मटक्या गळ्याचा शेप देऊन झालेला आहे आणि आता आपण त्याला कटिंग करून घेऊया. तर इथे बघा कटिंग करून झाला. त्याच्यानंतर हा हे जे मधलं बंद भाग होता तो इथे आपण ओपन करून घेतलेला आहे, कारण आपल्याला पाठीमागच्या हुक लुकसाठी ओपन करायचं आहे. तर ठेवताना बघा दोन्ही पार्ट असे समोरासमोर ठेवचे ठेवायचे, म्हणजे दोन्ही पार्ट एकसारखे जोडले जात नाहीत. बऱ्याच वेळा नवीन शिकणाऱ्यांना हा खूप वेळा प्रॉब्लेम होतो की दो दोन्ही पार्ट आहेत ना ते एकसारखे जोडले जातात, तर त्याच्यासाठी दोन्ही समोरासमोर ठेवायचे आणि मगच ठेवायचे. तर आता pyping लावताना पण आपल्याला ही गोष्ट ठेवायची की जे आपले अस्तरचेही पार्ट आहेत ते अगोदर समोरासमोर ठेवायचे आणि त्याला एक कुठलं तरी एक निशाण करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला इनविजिबल pyping लावायची. मग आता इनविजिबल pyping लावताना दोन्ही एका साईडचे झाले तर खूप प्रॉब्लेम होऊ शकतो, त्याच्यामुळे अगोदर निशाण करून घ्यायचं आणि त्याच्यानंतरच इथं आपल्याला जो अस्तरचा पार्ट आहे ना आपला त्याला pyping जोडून घ्यायची आहे. तर इथे बघा मी आपला जो अस्तरची कटिंग केलेली पाठीमागच्या भागाचा एक पार्ट होता तो घेतलेला आहे आणि त्याला एकदम हळूहळू असं आतला इन आतल्या बाजूने शिलाई मारून घ्यायची. आता शिलाई मारताना जिथं आपलं pyping आहे ना बरोबर त्याला चिकटूनच आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायची आहे, लांबून शिलाई मारायची नाही. आणि तुम्ही बघू शकता pyping कशी ठेवलेली आहे, मी आतल्या साईडला pyping ठेवलेली आहे आणि एक्स्ट्राचं मार्जिन आहे ते बाहेरच्या साईडला आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता सेम त्याच पद्धतीने तुम्हाला pyping ठेवून त्याला एकदम किनारीला अशी शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे बघा दोन्ही पण अस्तरच्या भागाला मी लगेचच pyping जोडून घेते, म्हणजे आपले दोन्ही जे भाग आहेत ते एकसारखे जोडले जात नाहीत. मी सारखं सारखं हे का सांगते, कारण बऱ्याच वेळा नवीन शिकणाऱ्यांना हा खूप प्रॉब्लेम होतो. मला सुद्धा नवीन नवीन हे प्रॉब्लेम यायचे, दोन्ही पार्ट एकसारखे जोडले जायचे, मग ते खोलायला ह्याला आपल्या ब्लाऊजची पूर्ण फिनिशिंगही बिघडते आणि ब्लाऊज पण चांगला येत नाही. त्याच्यामुळे ह्या गोष्टी थोड्याशा लक्ष देऊन करायच्या, म्हणजे आपला ब्लाऊज आहे तो छान बनून तयार होतो. तर इथे बघा मी इथं जो आपला pyping आहे ना त्याला इथे कट मारून घेते, म्हणजे जो आपला गळ्याचा शेप असतो तो परफेक्ट जिथं राऊंड आहे तिथं व्यवस्थित असा राऊंड बनून तयार होतो. हे कट तुम्ही नंतर दिले तरीही चालतील, पण आत्ताच जर आपण कट दिले तर जो मेन कपड्यावर जेव्हा आपण pyping जोडू ना त्यावेळेस परफेक्ट असा आपला फिनिशिंगमध्ये ब्लाऊज तयार होतो. आणि तुम्हाला जर ब्लाऊजला फिनिशिंग हवी असेल तर या ज्या टिप्स असतात त्या तुम्हाला फॉलो कराव्याच लागतील. तर इथे बघा दोन्ही साईडला मी इथं pyping जोडून घेतली, त्याच्यानंतर समोरासमोर ठेवून बघा आपले पण दोन्ही पण एकदम परफेक्ट आहेत. तर इथे बघा ब्लाऊज पीसची मी इथं सरळ बाजू वरती ठेवलेली आहे. त्याच्यानंतर आता अस्तर बघा जिथं आपण pyping लावली ते अस्तरच्या बाजूने ठेवलेली आहे. आणि आता आपल्याला शिलाई मारताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, जी आपण पहिली शिलाई मारलेली आहे ना त्याच शिलाईवर आपल्याला डबल शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे आपली शिलाई इकडे तिकडे अजिबात जात नाही आणि पायपिंगवरही चढत नाही. जरी pyping आतल्या साईडला असली तरी पण आपली जी शिलाई आहे ती एकदम परफेक्ट अशी येते.
तर इथे बघा आता शिलाई मारून झालेली आहे. आता आपण जो मेन कपड्याचा एक्स्ट्राचा कपडा आहे तो इथं आपण कट करून घ्यायचा आणि परत आपल्याला इथं सगळीकडे असे छोटे छोटे कट द्यायचे आहेत आणि ही कट देणं कंपल्सरी आहे, तरच आपल्या गळ्याचा जो शेप आहे तो परफेक्ट येणार आहे. तर आता कट देऊन झाले, त्याच्यानंतर बघा अस्तरचा जो भाग आहे तो मी असा पलटला आणि जे आपलं आतलं शिलाई मार्जिन आहे ना ते आपल्याला अस्तरच्या साईडलाच करायचं आहे आणि नंतर आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायची आहे. आतलं मार्जिन आहे ते आपलं अस्तरच्या साईडलाच आलं पाहिजे आणि शिलाई मारताना एकदम किनारीला किनारीला आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे बघा परफेक्ट अशी आपली शिलाई मारून झालेली आहे. आता आपल्याला दाब शिलाई द्यायची आहे. तर दाब शिलाई देताना पाव इंच एवढं मार्जिन सोडून आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे बघा आपली शिलाई पण मारून झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट अशी आपली पायपिंग जोडून तयार झालेली आहे. एकदम फिनिशिंगमध्ये प्रॉपर जसा शेप आहे तसा आपला शेप एकदम परफेक्ट असा आलेला आहे. आता त्याच्यानंतर बघा आता चारी बाजूला आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायची आहे आणि जो मेन कपड्याचा एक्स्ट्राचा भाग आहे तोही इथं आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आणि काय होतं ना, जेव्हा आपण पाठीमागची हुक लुक पट्टी जोडतो त्यावेळेस दोन्ही पट्ट्या कमी जास्त होत्यात किंवा एकदम परफेक्ट अशा लागल्या जात नाहीत, खालीवर होत्यात. या सगळ्या गोष्टी होऊ नयेत त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत आणि लक्षपूर्वक बघा, म्हणजे हे जे प्रॉब्लेम आहे ते तुम्हाला येणार नाहीत. तर इथे बघा आता एक ब्ला एक जो साईडचा पार्ट आहे तो आपला इथं रेडी झालेला आहे. आता दुसरा पार्ट सेम याच पद्धतीने आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर इथे बघा दुसरा पार्ट ठेवताना पण मी सरळ बाजू आपली जो मेन कपडा आहे त्याची सरळ बाजू ठेवली आणि त्याच्यावर जो अस्तरचा पार्ट ठेवला आहे तो पायपिंगची साईड जी आपण पायपिंग लावली ती अस्तर जे मेन कपडा आहे त्याच्यावर ठेवून आपण जी पहिली शिलाई मारली होती त्याच शिलाईवर परत आपल्याला शिलाई मारून एक्स्ट्राचा कपडा जो आहे तो इथे कट करून आपल्याला परत शिलाई मारून घ्यायची आहे. सेम तीच प्रोसेस फॉलो करायची आहे जे आपण पहिल्या वेळेस केलेली आहे ते. आणि खूप सोपं आहे ही पद्धत आणि वेळ पण जास्त लागत नाही, खूप पटकन ब्लाऊज आपला बनवून तयार होतो. फक्त छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण लक्ष देऊन केल्या ना मग आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग छान येते आणि ब्लाऊज आपला फिटिंगलाही प्रॉपर बसतो आणि दिसायलाही छान दिसतो. आणि कस्टमरला जर ब्लाऊज आवडला तर मग आपले कस्टमर जे आहेत ते कुठे जात नाहीत, मग परत परत तेच आपल्याकडेच येतात. कारण आपण काम फिनिशिंगमध्ये आणि परफेक्ट करून दिलं की मग ते शिलाई पण आपल्याला जेवढी आपली प्रॉपर शिलाई असते तेवढी पण देतात. पण आपलं कामच जर चांगलं नसेल तर मग जास्त शिलाई द्यायला पण कस्टमर कानकोन करतात. त्याच्यामुळे आपल्या कामात फिनिशिंग आणि परफेक्शन आणायचं म्हणजे आपलं कामही चांगलं होतं आणि कस्टमर पण खुश होतात.
तर इथे बघा दुसऱ्या साईडची पण आता pyping लावून झालेली आहे. आता त्याला पण अस्तरला चारी बाजूला शिलाई मारून आपण इथं एक्स्ट्राचा कपडा कट करून घेऊया आणि दोन्ही पार्ट तयार करून घेऊया. नंतर आता आपल्याला हुक आणि लुकाची पट्टी जोडून घ्यायची आहे. तर हुक आणि लुकाची पट्टी जोडून घेण्यासाठी बघा इथं आपल्याला वेगळा एक्स्ट्रा कपडा काढायची गरज नाही. जे आपल्या गळ्याच्या मधली पट्टी निघलेली असते ना तीच पट्टी आपल्याला हुक आणि लुकसाठी वापरायची असते आणि दरवेळेस मी तीच पट्टी वापरते. कुठलाही ब्लाऊज असू दे, आपला डीपनेकचा ब्लाऊज असला की त्याच्यात आपल्याला हुक लुकसाठी पट्टी निघतेच. तर इथे बघा जोडून झाल्याच्या नंतर आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची, पहिले चेक करायचं दोन्ही पार्ट सेम आहेत का, ही चेक करणं खूप गरजेचं आहे. नाही तर कमी जास्त असलं की मग आपला पूर्ण ब्लाऊजच परत कमी जास्त होतो. त्याच्यामुळे अगोदर चेक करायचं आणि आता आपल्याला हुक लुकाची पट्टी काढायची आहे. तर इथे बघा इथं जो आपला गळ्याच्या मधला कपडा निघाला होता तो मी इथं घेतलेला आहे आणि जो आपली खालची पट्टी आहे त्याच्यापेक्षा अर्धा ते एक इंच आपल्या इथं एक्स्ट्रा पट्टी काढून घ्यायची आणि त्याचेच दोन भाग करून घ्यायचे. तर एक छोटा घेतलेला आहे आणि एक मोठा. जो छोटा आहे तो मी घेतलेला आहे दोन इंचाचा आणि जो मोठा घेतलेला आहे तो घेतलेला आहे तीन इंचाचा. म्हणजे दोन इंचाची पट्टी आहे ती आपल्याला हुकासाठी वापरायची आहे आणि जी तीन इंचाची पट्टी आहे ती आपल्याला लूक बनवण्यासाठी वापरायची आहे. तर जी लुकाची पट्टी आहे त्याच्यासाठी मी आपला जो मेन ब्लाऊज पास ब्लाऊज पीस आहे त्याचा पण कपडा घेतलेला आहे, कारण बॅक साईडला आहे त्याच्यामुळे ते दिसतं ना, मग आपलं अस्तरचा कपडा दिसायला नको, त्याच्यासाठी मी इथं दोन्ही पण घेतलेले आहेत. तर इथे बघा हुकाची पट्टी आपण जोडली आहे. तर हुकाची पट्टी जोडताना आपल्याला अस्तर सॉरी मेन कपड्याच्या सरळ बाजूने ठेवायची आणि नंतर शिलाई मारून मग पूर्ण पट्टी आपल्याला आतल्या साईडला टाकायची असते. तर इथे बघा पूर्ण पट्टी आतमध्ये टाकली, एक किनारीला शिलाई मारली आणि नंतर पट्टीच्या बाजूला एक शिलाई मारून घ्यायची. आणि इथे बघा खालच्या साईडला जो पण एक्स्ट्राचा अस्तरचा भाग असेल तो इथं कट करून टाकायचा. आणि तुम्ही बघू शकता किती फिनिशिंगमध्ये आपली हुकाची पट्टी लावून तयार झालेली आहे, एकदम परफेक्ट अशी. सेम याच पद्धतीने आता आपण लुकाची पट्टी लावूया. तर लुकाची पट्टी लावण्यासाठी इथे बघा आपण जेव्हा लुकाची पट्टी लावतो तेव्हा अस्तरच्या बाजूने लावायला चालू करायची, म्हणजेच ब्लाऊजचा जो आपला उलटा भाग आहे तिकडनं लावायला चालू करायची आणि नंतर पलटी करून त्याच्यावर दाब शिलाई द्यायची. नंतर ब्लाऊज सरळ करून घ्यायचा आणि ही जी पट्टी आहे ती आपल्याला आपल्याला हाफमध्ये फोल्ड करून घ्यायची आणि नंतर हाफमध्येच परत फोल्ड करायची. ही पूर्ण पट्टी आपल्याला टाकायची नसते. हुकाची पट्टी कसं आपण पूर्ण टाकतो आतमध्ये, तशी ही पूर्ण आतमध्ये नाही घेता फक्त हाफमध्ये फोल्ड करून हाफमध्येच घेऊन नंतर आपल्याला त्यावर शिलाई मारायची आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघा लक्ष देऊन, म्हणजे तुम्हाला बरोबर समजेल.
तर इथे बघा आता लुकाची पट्टी पण आपली इथं लावून झालेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला परत वरून एक शिलाई मारायची आणि परत साईडला एक डबल शिलाई मारून घ्यायची, म्हणजे जिथं आपल्याला लुक करायला लागतं तिथं. ओके, तर इथे बघा लुकाची पट्टी पण परफेक्ट अशी आपली लावून झालेली आहे. त्याच्यानंतर परत एकदा आपल्याला चेक करून बघायचं दोन्ही पट्ट्या सेम आहेत का, ते एकदम परफेक्ट अशा आपल्या दोन्ही पट्ट्या आलेल्या आहेत. आता आपल्याला कमरपट्टी लावायची आहे. तर कमरपट्टी लावायच्या अगोदर आपल्याला टक्स देऊन घ्यायचे आहेत. तर इथे बघा तुम्हाला दाखवते मी, एकदम परफेक्ट अशा दोन्ही पट्ट्या आपल्या लागलेल्या आहेत. ते आणि गळ्याचा शेपसुद्धा बघू शकता एकदम प्रॉपर असा आलेला आहे, अजिबात इकडे तिकडे झालेला नाही किंवा छोटा पण झालेला नाही, कारण आपण कटिंग करतानाच पाव इंच एक्स्ट्रा घेतलं होतं, जे की आपल्याला हुक आणि लुक पट्टीसाठी जातं त्याच्यासाठी. तर इथे बघा आता टक्स मारून घेतला. त्याच्यानंतर आता कमरपट्टी जोडून घेऊया. आता कमरपट्टी जोडताना जसे आपण नॉर्मली जोडतो सेम त्याच पद्धतीने इथे आपल्याला कमरपट्टी जोडून घ्यायची आहे. आणि कमरपट्टीसाठी इथे मी दीड इंचच्या दोन पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. तर इथे बघा एक शिलाई मारून घेतली. त्याच्यानंतर परत आपल्याला त्याच्यावर एक दाब शिलाई मारून घ्यायची आणि पुढचा कपडा जो ठेवलेला आहे तो फोल्ड करायचा. नंतर हाफमध्ये पट्टी फोल्ड करायची आणि ही पूर्ण पट्टी आपल्याला आतमध्ये टाकायची आहे. जशी आपण हुकाची पट्टी जोडतो सेम त्याच पद्धतीने आपल्याला ही खालची पट्टी जोडून घ्यायची असते. तर इथे बघा एका साईडची इथं आपली पट्टी जोडून झालेली आहे. आता सेम याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या साईडची पण पट्टी इथं जोडून घ्यायची आहे. तर इथे बघा आता दोन्ही पट्ट्या आपल्या जोडून झालेल्या आहेत आणि बॅक पार्ट पूर्ण रेडी झालेला आहे. यात आला याला आता मी पाठीमागे नॉट लावून घेते आणि लटकन तयार करून घेते. तर इथे बघा पूर्ण ब्लाऊज मी इथं रेडी करून घेतलेला आहे. पाठीमागे नॉटही लावलेली आहे आणि दोन लटकन लावलेले आहेत. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक नक्की करा. Thank you.